हॉटेल गिरिजा, शुद्ध शाकाहारी रेस्टॉरंट, रुचकर आणि घरगुती पद्धतीचे महाराष्ट्रीयन जेवण, राहण्यासाठी उत्तम आणि दर्जेदार सोय, बँकवेट्स आणि party hall, Girija adventure park तसेच ई व्हेकल चार्जिंग स्टेशनची सोय. आमचा पत्ता लेण्याद्री रोड, गोळेगाव, जुन्नर.
बीड येथील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं केज बीड रस्त्यावरील टोल नाक्यावरून अपहरण झालं होतं. त्यावेळी सरपंच यांची गाडी चालवत असलेल्या व्यक्तीला कोयता लावला गेला आणि अपहरण झालं. त्यानंतर या व्यक्तीने संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांना याबाबत घटनाक्रम सांगितला होता. धनंजय देशमुख यांनी तात्काळ पोलीस स्टेशनमध्ये जाण्यास त्या व्यक्तीला सांगितलं होतं. प्रत्यक्षदर्शी पोलीस स्टेशनला गेले, मात्र त्यांना पोलीस स्टेशनमध्ये 3 ते 3.5 तास बसवून ठेवल्याचं त्यांनी आपल्या जबाबामध्ये म्हटलं आहे. यावरून केज पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी गंभीर आरोप केलाय. अंजली दमानिया म्हणाल्या की प्रत्यक्षदर्शीचा जबाब सगळ्यात महत्त्वाचा असतो आणि त्यालाच 3.5 बसवून ठेवलं. पीआय महाजन आणि बनसोडे हेच अधिकारी होते, त्यामुळे हे अधिकारी या संपूर्ण कटामध्ये सामील होते. पोलीस अधिकाऱ्यांनी हे प्रकरण पाहिलं असतं तर संतोष देशमुख वाचले असते. आवादा कंपनीने तर 8 महिने म्हणजे मे महिन्यापासून तक्रार केली होती. 28 मेला एका कर्मचाऱ्याचं अपहरण त्यांनी केलं. सातपुडा बंगल्यामध्ये हे केलं गेलं. मे महिन्यापासून हे अपहरण सुरू झालं होतं. पोलिसांनी कारवाई केली असती तर संतोष देशमुख वाचले असते. पीआय महाजन यांना या कटाची कल्पना होती, अनेक गोष्टीही त्यांना माहीत होत्या. पीआय महाजन यांना सह आरोपी करा अशी मागणी मी केली आहे. चार्जशीटमध्ये त्यांचं नाव नाही. 10 पोलीस अधिकाऱ्यांची यादी त्यांना सह आरोपी करायला हवे. त्यांनी आरोपींची मदत केली आहे, काही कटामध्ये ते सामील आहेत असा आरोप त्यांनी यावेळी केला आहे. सुदर्शन घुलेचं स्टेटमेंट अर्धवट आहे. गुन्हा कसा घडला एवढंच आहे, पण ते कुठे गेले, फरार कुठे झाले, भिवंडीमध्ये कसे आले, पुण्यात कसे आले याची माहिती नाही. मी एक ट्विट केलं आहे. पोलिसांनी देखील स्टेटमेंट कसं घेतलं या सगळ्यांचं धनंजय मुंडे कॉर्डिनेट करत होते. सगळ्या गोष्टी व्हॉट्सअप चॅटवर आहेत, पण यांना सह आरोपी केले तर पुरावे समोर येतील म्हणून त्यांना वाचवलं जात आहे. तिघांचा जबाब सारखाच आहे. सुदर्शन घुले कुठे गेला, कुठे राहिला, पैसे कोणी दिले, या घटनाक्रम कुठे आहे असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला आहे.
India 24 news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.